नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या ज्ञानसागरातील दीपस्तंभ ह्या व्हिडिओ सिरीज मध्ये घेऊन आलेलो आहोत आपले पुढचे आणि अगदी महत्त्वाचे व्यक्तिमत्व गुरुदेव डॉक्टर रवींद्रनाथ टागोर. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन प्रेस करा व छान कमेंट्स करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Teachers Day special video series ज्ञानसागरातील दीपस्तंभ यामध्ये आपण आपले व्यक्तिमत्व घेऊन आलेलो आहोत गुरुदेव डॉक्टर रवींद्रनाथ टागोर. दोस्तांनो, तुम्ही रोज शाळेत जनगण जनगण मन म्हणत असाल ना? हो. तर आपल्या या राष्ट्रगीताचे लेखक आहेत गुरुदेव डॉक्टर रवींद्रनाथ टागोर. त्यांचा जन्म 7 मे 1861 रोजी कोलकात्यात झाला. टागोर महान कवी, लेखक, चित्रकार, संगीतकार, तत्वज्ञ आणि उत्तम शिक्षण तज्ञ होते. टागोरांनी 1902 मध्ये पश्चिम बंगालमधील शांतिनिकेतन येथे आगळी वेगळी शाळा सुरू केली. खुल्या जागेत मोठ्या झाडांच्या सावलीत वर्ग भरवले आणि विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला चालना देणाऱ्या विविध कलांवर भर दिला. टागोरांनी 1921 मध्ये स्थापन केलेल्या विश्व भारतीला 1951 मध्ये केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा दिला गेला. त्यांच्या गीतांजली या काव्यसंग्रहाला 1913 मध्ये साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला. तर असे हे गुरुदेव डॉक्टर रवींद्रनाथ टागोर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गुरुदेव डॉक्टर रवींद्रनाथ टागोर यांच्याविषयी ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारी बेल बटन प्रेस करा व आपल्या नवोदय स्कॉलरशिप NMMS च्या अशा वेगवेगळ्या शिक्षणातील नवनवीन लाईव्ह लेक्चर व व्हिडिओसाठी आम्हाला नक्कीच कमेंट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ह्या ज्ञानसागरातील दीपस्तंभ ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की.